नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाच्या शेतात वाढणाऱ्या निरनिराळ्या तणांमुळं अन्नद्रव्य, पाणी, हवा, जागा आणि सूर्यप्रकाश इत्यादी बाबतीत कापूस पिकासोबत तणांची स्पर्धा होऊन उत्पादनामध्ये लक्षणीय घट येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, तणांच्या अमर्यादित वाढीमुळे पिकांची पेरणी, पाणी देणं आणि आंतरमशागत अशा विविध कामात अडथळा निर्माण होतो. विविध तणांमुळे कापूस पिकामध्ये साठ ते ऐंशी टक्क्यांपर्यंत घट दिसून येते. शेतकरी मित्रांनो, कापूस तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी जर पाहिला तर कापूस पिकात पीक तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी हा वीस ते साठ दिवसांपर्यंतचा असतो. या काळात तण नियंत्रण न केल्यास आपल्या उत्पादनामध्ये लक्षणीय घट येते. या कालावधीनंतर पीक तणमुक्त ठेवलं तरी उत्पादनात झालेली घट भरून निघत नाही. कापूस लागवड करताना दोन ओळीतील जास्त अंतर आणि सुरुवातीची कापूस पिकाची होणारी हळूवार वाढ यामुळं पेरणीनंतर सुरुवातीच्या काळात तणांचा मोठा प्रादुर्भाव होत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या कपाशी पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घ्यायचं असेल तर सुरुवातीच्या नऊ आठवड्यापर्यंत म्हणजेच साठ दिवसांपर्यंत कपाशीचं पीक हे तणमुक्त ठेवणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, तण उगवणी पूर्व तणनाशक जे आहे ते आहे पेंडिमिथिलिन तीस टक्के ई सी. हे तणनाशक आपल्याला बी एस एफ कंपनीचं स्टॉम्प या नावाने बाजारमध्ये उपलब्ध होऊ शकतं. हे तणनाशक आपण उगवून पूर्व म्हणजेच पेरणीनंतर लगेच किंवा दुसऱ्या दिवशी जमिनीवर फवारायचं आहे. म्हणजेच अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला हे तणनाशक फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पेंडिमेथिलिन तीस टक्के ई सी या तणनाशकाची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर शंभर मिली प्रति सोळा लिटर पंपासाठी आपण फवारणी करू शकता. म्हणजेच एक ते दीड लिटर आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये वापर करू शकता. एक एकर क्षेत्र फवारणी करण्यासाठी आपल्याला दीडशे ते एकशे ऐंशी लिटर पाणी गरज लागू शकते. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवडीनंतर तण उगवणीपूर्व तणनाशक फवारणी करण्यासाठी अजून एक तणनाशक आहे. तण उगवणपूर्व दोन नंबरचं तणनाशक आहे पेंडिमिथिलिन अडोतीस पॉईंट सात टक्के सी एस हा घटक असलेलं पनिडा ग्रँडी या नावाने बाजारामध्ये उपलब्ध होईल किंवा स्टॉम्प एक्स्ट्रा हे बी एस एफ कंपनीचं या नावाने सुद्धा उपलब्ध होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर साठ मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करायची आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सहाशे ते सातशे मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये दीडशे लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा तणनाशक आपण तण उगवण पूर्व म्हणजेच पेरणीनंतर लगेच किंवा दुसऱ्या दिवशी जमिनीवर फवारायचं आहे अठ्ठेचाळीस तासाच्या आत.
शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये लागवडीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तीन तणनाशकं आपण पाहिलेले आहेत. त्यामध्ये आपण एक नंबरला पाहिलेलं आहे बी एस एफ कंपनीचं स्टॉम्प किंवा पनिडा ग्रँडी किंवा स्टॉम्प एक्स्ट्रा, यापैकी कोणतंही एक कापूस लागवडीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपण फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तण उगवणपूर्व जशी तणनाशकं आहेत त्याचबरोबर तण उगवणीनंतरची सुद्धा तणनाशकं बाजारामध्ये कापूस पिकामध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, तण उगवणीनंतर ज्यावेळेस तीन ते चार पानाची तणं असतात, जमिनीमध्ये ओल ज्यावेळेस असते त्यावेळेस आपण काही तणनाशकं वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, तण उगवणीनंतरचं पहिलं तणनाशक आहे पायरिथिओबॅक सोडियम सहा टक्के अधिक क्विझॉल्फॉप इथाईल चार टक्के ई सी, हे दोन घटक असलेलं तणनाशक एकतर बायर कंपनीच्या घासा या तणनाशकामध्ये उपलब्ध होईल किंवा धानुका कंपनीच्या डोझोमॅक्स या तणनाशकामध्ये हे दोन कंटेंट आपल्याला उपलब्ध होतील. याची फवारणी करण्यासाठी डोस जर पाहिला तर चारशे मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी करण्यासाठी शिफारस आहे. चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक कापूस पीक ज्यावेळेस एकवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान असतं त्या ज्या त्यावेळेस आपण याची फवारणी तणांवरती करू शकता. शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाच्या माध्यमातून गवतवर्गीय आणि रुंद पानाची तणं नष्ट होण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाचा वापर केल्यानंतर आपण आपल्या कपाशी पिकामध्ये आठ ते दहा दिवसाच्या आतमध्ये डवरणी कर करू नये. शेतकरी मित्रांनो, तण उगवणीनंतरचं पुढचं तणनाशक आहे स्वीप पॉवर. हे तणनाशक यू पी एल कंपनीचं आहे. यामध्ये कंटेंट जर पाहिला तर ग्लुफोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के हा घटक आहे. शेतकरी मित्रांनो, याचं प्रमाण एक हजार ते बाराशे एम एल प्रति एकरसाठी आहे. हे आपण दीडशे ते एकशे ऐंशी लिटर पाण्यामध्ये मिक्स करून प्रति एकर क्षेत्रासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर शंभर मिली पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकामध्ये जी कठीण तण असतात त्याचं नियंत्रण करण्यासाठी या तणनाशकाचा वापर आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणतीही तणनाशक वापरताना एकतर तण ही कवळी असावी, चार ते पाच पानावरती असतील तरी चालेल, परंतु जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे. त्याच वेळेस आपल्याला तणनाशकाचा शंभर टक्के रिझल्ट हा मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचं तण नियंत्रण करण्यासाठी उगवणीपूर्व तणनाशक आपण वापर करू शकता. जर ती आपल्याकडून राहून गेली तर आपण उगवणीनंतरची तणनाशकं आपल्या कपाशी पिकामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर अठराशे एकशे ऐंशी पंधरा एकावन्न या टोल फ्री नंबरवर सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत वर्षभर म्हणजेच दररोज कॉल करू शकता आणि शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर त्या समस्येचं समाधान त्या ठिकाणाहून आपण घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, ही सुविधा कृषी मंत्रालय भारत सरकार यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू ठेवलेली आहे, तर या सेवेचा अवश्य लाभ घ्या. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.